सप्तसुराचे जनक, नृत्य नाट्यकलेचे निर्माते नटराज अर्थात देवादिदेव महादेव भोलेनाथ शिवशंकर, अंगी भस्म, कमरेला वाघचर्म, हाती त्रिशूळ, गळ्यात नागराज असे महादेवाचे रूप संहारक वाटत असले तरी भक्तांना ते प्राणप्रिय असते. महाशिवरात्री महादेवाची पूजा शिवलिंग स्वरूपात केली जाते. शिवपिंडीवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक, बेलपत्र आदी वाहून शिव आराधना केली जाते. यंदाच्या महाशिवरात्रीनिमित्त सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरात भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळाली. महाशिवरात्रीनिमित्त गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने श्री क्षेत्र उज्जैन येथून गंगाजल आणून गोंदेश्वर मंदिरातील शिवपिंडीला जलाभिषेक करून पहाटे विविध धार्मिक पूजन करून भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. आयोजकांनी यंदाच्या वर्षी मंदिरात जास्त गर्दी होऊ नये यासाठी अतिशय उत्तम अशा दर्शन रांगांची व्यवस्था केली होती. सायंकाळी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्यामुळे गोंदेश्वर मंदिराचे हे रूप भाविक आपल्या मोबाईलमध्ये संग्रहित करीत होते. महाशिवरात्रीनिमित्त सिन्नर शहराचे वैभव असलेले प्राचीन हेमाडपंथी शैलीतील गोंदेश्वर मंदिर येथे सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठे श्री क्षेत्र गोंदेश्वर मंदिर येथे भाविक भक्तांनी दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी केली होती. पंचायतन स्वरूपातील शिवमंदिर असलेले गोंदेश्वर मंदिर शिवभक्त भाविकांसाठी श्रद्धास्थान असून मोठ्या संख्येने श्रद्धाळू शिवभक्त दर्शनासाठी येत असतात. श्री गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने मंदिरास आकर्षक अशी सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्याचे भाविक भक्तांनी देखील विशेष कौतुक केले. दर्शनास आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून खिचडी व राजगिरा लाडूचे वाटप करण्यात येत होते. भाविकही हर हर महादेवचा जयघोष करत बेलफुले वाहून भगवान शंकरांची आराधना करीत होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात महाशिवरात्रीचा उत्सव उत्साहात संपन्न झाला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गोंदेश्वर मंदिर हे आपल्या सिन्नरचं एक वैभवशाली असं मंदिर आहे. हे हेमाडपंथी मंदिर 800 वर्षापूर्वी बांधलं गेलं. ह्या मंदिराचं, ह्या वास्तूचं किंवा ह्या मंदिराचं जे महत्त्व आहे ते अजून वाढवण्यासाठी श्री गोंदेश्वर सेवाभावी संघटना जी आहे त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे ह्या मंदिराचं डेकोरेशन म्हणा किंवा तुम्ही बघत असाल तर इकडे बारी त्यांनी केली, उत्तम अशा प्रसादाचं त्यांनी नियोजन केलं. त्याबद्दल मी ह्या सर्व सेवा समितीच्या सर्व सदस्यांचं आणि सर्व सिन्नरकरांचं अभिमानाने कौतुक करतो आणि थांबतो.
सिन्नरच्या तमाम भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही गोंदेश्वर येथे शिवरात्री निमित्त दर्शन घ्यायला आलो. यावर्षी प्रामुख्याने जी गोष्ट निदर्शनास आली आणि आवडली, दरवर्षी होणाऱ्या गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न अपुरे होत होते, पण ह्यावेळेस आयोजन समितीने ज्या पद्धतीचं आयोजन केलेलं आहे, गर्दीला ज्या पद्धतीने कोरोनाच्या ज्या पॅरामीटर्सनुसार ठेवलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट अशी लाइटिंग व्यवस्था केलेली आहे, गर्दीचं योग्य ते नियोजन केलेलं आहे, प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. ह्या सर्व गोष्टी बघून खरोखर मन भारावून आलेलं आहे. ह्या गोंदेश्वर सेवा समितीचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छाही देतो. दरवर्षी त्यांच्या हातून असंच उत्तरोत्तर उत्तरोत्तर चांगलं कार्य घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि पुन्हा एकदा शिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मागील 2 वर्षापासून कोरोनाच्या महामारीमुळे आपल्या सिन्नरमधील गोंदेश्वर मंदिराचे जे महाशिवरात्रीच्या दिवशी जी कार्यक्रम होत होता, जो महोत्सव होत होता, तो बंद होता. पण यावर्षी कोरोनाचा जो काही कमी प्रमाण झालेलं आहे, त्यामुळे शासनाने नियमांमध्ये शिथिलता केलेली आहे. परंतु या ठिकाणी शिथिलता जरी केलेली आहे तरी पण आयोजकांनी गर्दी टाळण्यासाठी, गर्दी कशी कमी करता येईल आणि नागरिकांना किंवा येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. आणि एकदम सुंदर असं आयोजन प्रथमच बघण्यास भेटले, त्याबद्दल जे आयोजकांचे मी धन्यवाद देतो आयोजकांना आणि त्यांचे मनापासून आभार मानतो आणि महाशिवरात्रीच्या सर्व सिन्नर शहराला मी शुभेच्छा देतो.
जय गोंदेश्वर महादेव. आज महापर्व है महाशिवरात्रि का, इसमें हम सब आमंत्रित हैं। मैं योगा योग अपनी बेटी और अपने दामाद डॉक्टर श्रीमाली जी के घर आई हुई हूँ इंदौर से। जब यहाँ आकर दर्शन करने का योग मिला, देखकर बेहद आनंद हुआ मुझे कि कितनी अच्छी व्यवस्था है, कितने अच्छे तरीके से सारा डेकोर सजाया हुआ है। भगवान के दर्शन बहुत प्यारे हुए हैं, मन बेहद प्रसन्न हो गया है। इसी तरह की व्यवस्था बनी रहे, देख के बहुत अच्छा लगा। भीड़ इतनी होते हुए भी बिल्कुल व्यवस्थित चल रही है, कहीं कोई धक्का मुक्की नहीं, कहीं वो कोरोना का पूरा ध्यान रखते हुए कार्य चल रहा है। प्रसाद वितरण भी बराबर चल रहा है, किसी को ऐसा नहीं कि प्रसाद नहीं मिला हो। महिलाओं की, बच्चों की, सभी की संख्याएं देखते हुए बहुत अच्छा लगा और बहुत अच्छी व्यवस्था है। व्यवस्थापक भी बहुत व्यवस्थित कार्य कर रहे हैं और उनका व्यवहार अति सादर आनंदनीय है।
हा, ओम नम शिवाय. या ठिकाणी गोंदेश्वर सेवा संघ यांनी अतिशय उत्कृष्टरित्या ही जी व्यवस्था केली आहे ही एकदम उल्लेखनीय आहे. इथली जी जाण्या येण्याची व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था, मंदिरासाठी दर्शनासाठी जाण्याची आणि भाविकांना कुठल्याही प्रकारची आज आता 10:30 11 वाजू राहिले तरी पण ह्या वेळात अतिशय उत्कृष्ट असं दर्शन होत आहे आणि खरंच यांचं हे जे काम आहे हे वाखाणण्यासारखं आहे आणि लाइटिंग पण इतकी छान केलेली आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी पण खूप मजा आली. धन्यवाद.